खांडबारा येथील डोगेगाव बसस्टॉप रस्त्यावर खड्डे बुजवण्याचं काम सुरू. माजी ग्रामपंचायत सदस्य शैलेश गावित यांचा पुढाकार, सार्वजनिक बांधकाम विभागाविरोधात ग्रामस्थांचा संताप. खांडबारा येथील डोगेगाव बसस्टॉप रस्त्यावर खड्ड्यांचा अक्षरशः विळखा पडला होता. पावसाळ्यात या खड्ड्यांमुळे नागरिक व वाहन चालकांचे हाल होत होते. दुचाकी स्वारांना कमरेच्या दुखण्याचा त्रास तर वाहनधारकांना अपघाताचा धोका वाढला होता. याकडे सार्वजनिक बांधकाम विभागानं सातत्यानं दुर्लक्ष केल्यानं ग्रामस्थांच्या मध्ये प्रचंड नाराजी पसरलेली होती. सरकारी यंत्रणेच्या निष्क्रिय भूमिकेचा निषेध म्हणून गावातील माजी ग्रामपंचायत सदस्य शैलेश गावित यांनी स्वतःच्या खर्चाने खड्डे बुजवण्याचं काम हाती घेतलं. त्यांच्यासोबत ग्रामपंचायत सदस्य नयन जयस्वाल, जगदीश चौधरी व अश्विनी पाडवी यांचा पुढाकार आहे. अलीकडेच या रस्त्यावरील खड्ड्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्यानंतर ग्रामस्थांच्या संतापाचा भडका उडाला. ग्रामस्थांच्या मागणीकडे दुर्लक्ष करणाऱ्या सार्वजनिक बांधकाम विभागावर टीका करत शैलेश गावित यांनी स्वतः श्रम व आर्थिक जबाबदारी स्वीकारून कामाला सुरुवात केली. या उपक्रमाच्या वेळी अनुपम ठाकूर, परशुराम अग्रवाल, आदित्य पाडवी, समवेल वसावे, बाबा शर्मा यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. या रस्त्याचा वापर खांडबारा, निजामपूर, शेही, श्रावणी, नगारे, करुड आदी गावातील नागरिक करतात. त्यामुळे खड्डे बुजवल्यामुळे प्रवास सुलभ होणार असून अपघातांची शक्यता मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून होणारं दुर्लक्ष दुर्दैवी आहे. गावातील माजी ग्रामपंचायत सदस्यांनी स्वतःच्या खिशातून खर्च करून खड्डे बुजवले हे खरंच स्तुत्य आहे. मात्र सरकारकडून होत असलेला हा निष्काळजीपणा असाच चालू राहिला तर सामान्य नागरिकांचा जीव धोक्यात घालण्याची जबाबदारी कोण घेणार? ग्रामस्थांच्या या रोषामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाविरोधात तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. लोकप्रतिनिधी व प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावं अशी मागणी सर्वत्र होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंत वाणी, नवापूर, खांडबारा.